नारायणगाव पोलीस स्टेशनला यावर्षी दोन खुनाचे गुन्हे दाखल आहेत आणि दोन्ही उघडकीस आलेले आहेत. त्याच्यामध्ये एक जो खुनाचा गुन्हा होता त्याच्यामध्ये ते वडिलांनी स्वतः औषध पिलं होतं आणि मुलाला पण पाजलं होतं. ते वडील वाचले आणि मुलगा मयत झाला. त्याच्यामध्ये 302चा गुन्हा. आणि आत्ता एक मुलाने वडिलांना ते तुम्ही बहिणीकडं का जाता म्हणून ते पायाने वगैरे त्याला लाथा वगैरे घातल्या होत्या, बुटाने मारलं होतं, ते मयत झाले. दोन्ही गुन्हे डिटेक्ट आहेत आणि आरोपी जेलमध्ये आहेत.
दोन्ही उघड आहे.
हो. त्याच्यानंतर आपल्याकडे बलात्काराचे दोन गुन्हे आहेत, ते टेक्निकल आहेत. त्याच्यामध्ये प्रेमसंबंध होते आणि लग्नाला नकार दिला, त्याच्यामध्ये ते गुन्हे दाखल झालेले आहेत आणि त्याच्यामध्ये पण गुन्हे दोन्ही आरोपी जेलमध्ये आहेत. त्यानंतर दादा आपल्याकडे चोरीचे गुन्ह्यांचं प्रमाण यावर्षी आपण चोरी आणि घरफोडीचं प्रमाण आपल्याकडे फक्त 3 घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. त्यातला एक प्रयत्न होता, चोरीला काही गेलं नव्हतं, परंतु तो फक्त प्रयत्न झाला. आत्ता एक दिवसा रात्रीच्या आपल्या बऱ्यापैकी घरफोड्याचं प्रमाण बंदच आहे. आपले जो आपण ग्राम सुरक्षा दलाचा जो ग्रुप बनवलेला आहे, पोलीस पाटील आणि प्रत्येक ग्राम सुरक्षा दलाचे 5-5 लोक आपण दररोज नाईटला जागे ठेवतो आहे. आपले जे नाईटला पोलीस असतात त्याच्यामध्ये आपल्या दोन गाड्या आपण एक गाडी जी आहे ती आर्वी, पिंपळगाव, धनगरवाडी, येडगाव, नारायणगाव ह्या परिसरात आणि एक गाडी आपण निमगाव सावापर्यंत खाली कावळ पिंपरीपर्यंत पाठवत असतो. ग्राम सुरक्षा दलाच्या लोकांना आपण जे जागे असतील त्यांना बरोबर आणि प्रत्येक नाईटला पोलीस पाटील आपण बरोबर ठेवतो गाडीमध्ये. त्यांना ती जबाबदारी दिलेली आहे की तुम्ही तुमच्या गावातले प्रत्येक लोक जागे. त्याच्यामुळे आपलं चोरीचं आणि घरफोडीचं प्रमाण प्रचंड कमी झालेलं आहे. तीनपैकी आपली जी रात्रीचे घरफोडे आहे ते डिटेक्ट झालेले आहे, त्यात 100% रिकव्हरी झालेली आहे. आत्ता जी दिवसा घरफोडी झाली आमचे पोलीस हवालदार कोकणी यांच्या घरी, त्यातला आरोपीचं नाव निष्पन्न झालेलं आहे. झाशीचा आरोपी आहे तो. तर त्यांची SOP अशी आहे की ते गाडीला नंबर वगैरे लावत नाहीत आणि तिकडून आल्यानंतर म्हणजे पूर्ण पट्ट्यामध्ये ते दिवसा ज्या ज्या बिल्डिंगमध्ये CCTV नाहीत अशी बिल्डिंग ते टार्गेट करतात आणि CCTV नसलेले बंद घरे फोडून मग ते चोरी वगैरे करून जातात.
गुन्ह्यांचा डिटेक्ट झाले का पण?
हो, गुन्हे झालेले.
कुठले लोक होते ते पोलिसांच्या घरावर?
ते झाशीचे आहेत लोक. झाशी, मध्य प्रदेश.
झाशीहून आले?
हो हो हो.
मग ते अटक झाले, किती लोक होते?
अटक नाही झालेली अजून. त्यांचं हे झालेलं आहे, ज्या ज्या ठिकाणी त्यांनी केलेलं तिथला आपण डंप डाटा काढलेला आहे, त्याच्यात नंबर येईल. ते मोबाईल कानाला लावलेले दिसतात, परंतु कदाचित साधा कॉल वापरत नसतील, त्यामुळे डंपमध्ये आलेलं नाही. पण त्यांचं जे हे आहे इंटरनेट कॉलिंग झालेलं आहे का त्यासाठी आपण आता दिलेलं आहे त्याच्यामध्ये. तर त्याचं नाव आरोपीचं दिनेश लालाजी शहा म्हणून आहे आरोपी, तेलीवानिया तारकोटी, मेहरापूर, झाशी इथला आहे तो. झालेला आहे त्याचं.
पोलिसांच्या घरी काय काय गेलं काय त्याच्याकडून?
त्यांचं 7 तोळं सोनं गेलेलं आहे चोरीला.
हा गुन्हा डिटेक्ट आहे, पण म्हणजे होईल तो गुन्हा डिटेक्ट, काय प्रॉब्लेम.
होईल ना?
हां, होईल 100%. बाकी आपल्याकडे मग चोरीच्या घटना, त्याच्यामध्ये आपलं चोरीमध्ये आपल्या केबल चोरी आणि मोटरसायकल चोरीचे काही गुन्हे घडले होते. त्याच्यामध्ये 24 पैकी आपले 15 गुन्हे डिटेक्ट आहेत. त्याच्यामध्ये केबल चोरीचे सगळे गुन्हे आपले डिटेक्ट आहेत. मोटरसायकल चोरीमध्ये पण आपले बऱ्यापैकी सगळे हे आहेत. ज्या ज्या ठिकाणी समजा कुठं शेतातून ठिबकचे पाईप वगैरे गेलेले, जिथं काहीच आपल्याला पुरावे सापडत नाहीत आणि वेळ पण निश्चित माहीत नाही की बाबा इथं कधी गेले त्या शेतकऱ्यांना, तेच फक्त आपले थोडंसं CCTV वगैरे किंवा काहीच क्ल्यू नसल्यामुळे ते उघडकीस यायचं. बाकी आपलं बऱ्यापैकी सगळं डिटेक्ट आहेत गुन्हे.
स्टाफ किती आहे?
आपल्याकडे स्टाफ 3, म्हणजे एक AP आहे, 3 PSI आहेत आणि 40 कर्मचारी आहेत.
स्टाफ बरा आहे मग आपल्याला.
स्टाफ तसा डिव्हिजनमध्ये सगळ्यात स्टाफ कमी माझ्याकडेच आहे, परंतु आम्ही त्याच्यामध्ये घेतो ॲडजस्ट करून, काय प्रॉब्लेम
किती स्टाफची अवेलेबिलिटी पाहिजे अजून?
नाही. मला अजून एक तपासी अंमलदार कमी आहेत, त्याच्यामध्ये 10 तपासी अंमलदार म्हणजे हवालदार किंवा ASI रँकचे अधिकारी मिळाले तर बरं होईल.
म्हणजे 10 लोक पाहिजेत.
हो, 10 लोक.
महिला
महिला आहेत, महिला 18, 40 पैकी 18 महिला आहेत.
40 पैकी 18 महिला आहेत.
हो, महिलांचं प्रमाण जास्त आहे. आपण CCTV ह्या वर्षी ज्या ज्या गावच्या यात्रा आहेत त्या यात्रांमध्ये त्यांना यात्रेवरचा थोडासा खर्च कमी करून परवानगी देताना बैलगाड्यांना वगैरे त्यांना रिक्वेस्ट केली होती की तुम्ही प्रत्येक गावामध्ये 5-5 CCTV कॅमेरे कंपल्सरी बसवा. तर बऱ्यापैकी गावांनी बसवलेत, पण प्रॉपर नारायणगावमध्ये थोडंसं अडचण आहे. जे हां, शहरामध्ये नारायणगावमध्ये म्हणजे जसं आता पूनम चौक आहे किंवा नाशिक बायपास आहे, रिलायन्स बायपास आहे, इकडं जुन्नर फाटा आहे, ओतूर फाटा आहे, ह्या ठिकाणी काय होतं आहे CCTV नसल्यामुळं चोर समजा आपण जरी पाठलाग केला तर समजा पूनम चौकातनं नक्की तो कुठल्या बाजूला गेला हे आपल्या लक्षातच येत नाही.
शहरामध्ये
म्हणजे का जरी आपले काम करण्याची CCTV नसल्यामुळं अडचण येते.
म्हणजे ते मिसिंग होते, ते मिसिंग होते ना नारायणगाव शहरामधून म्हणतात.
हां, मिसिंग होते, बरोबर. आता ह्यांनी आपल्या वारुळवाडी ग्रामपंचायतीने त्यांनी चांगल्या क्वालिटीचे CCTV बसवले, त्यामुळे वारुळवाडीमध्ये चोरीची किंवा घरफोडीची एकही घटना नाही आहे. म्हणजे आणि चुकून त्या पद्धतीने जर काय झालं तर आम्हाला ते सगळे आमचे डिटेक्ट आहेत त्या भागात ज्या काय चोरी किंवा मोटरसायकल चोरी गेलेले आहेत, तर त्याच्यामध्ये क्लिअर कट आपल्याला दिसतंय की बाबा ह्या नंबरची गाडी वापरलेली आहे किंवा चोरांचं वर्णन लक्षात आल्यामुळे आपले ते बऱ्यापैकी डिटेक्ट होत आहेत. पण कॅमेरे जिथं जिथं नाहीत तेच फक्त प्रॉब्लेम आहे. आणि आपले लोक मेहनत घ्यायला तयार आहेत, पण थोडंसं आपल्याला जर असं टेक्निकल गोष्टींचा एव्हिडन्स भेटला तर आपल्याला त्या गोष्टीचा फायदा होतो.
आता पेट्रोलिंगसाठी तुमच्याकडे 2 गाड्या आहेत, दोन्ही गाड्या फिरतात सगळ्या.
2 गाड्या आहेत. हा, 2 गाड्या रात्रभर आपल्या कंटिन्यू फिरत असतात आणि लोकांचा पण आपल्याला रिस्पॉन्स चांगला आहे. म्हणजे बाबा पोलीस येत आहेत, भेटी देत आहेत त्यांना, त्याच्यामुळे लोक पण जागृत राहतात की बाबा पोलिसांना जशी गरज तशी आपल्याला पण गरज आहे. आणि पोलीस पाटलांना आपण जी मिटिंग घेतली मागच्या वेळेस, आपण जे साहित्य वगैरे वाटप केलं त्याचा पण आपल्याला म्हणजे आपण जे टॉर्च वगैरे, काठी, शिट्टी, टी शर्ट वाटप केलं होतं त्याचा पण आपल्याला फायदा होतो. लोक जागे जागे राहत आहेत आणि चोऱ्या म्हणजे बऱ्यापैकी म्हणजे मागच्या वर्षी समजा 63 होते तर ह्या वर्षी त्या फक्त 24वर आलेले आहेत, त्यातले पण 15 उघडे आहेत. आणि घरपुडे तर मागच्या वर्षी समजा 12 होते तर ह्या वर्षी आता 3च आहेत, 3पैकी बाकीचे उघडे आहेत. एक प्रयत्न आहे त्यातला, त्यात काय चोरीला पण गेलेलं नाही, फक्त प्रयत्न केला होता.
ठीक आहे.